छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, महाराष्ट्राला विचार देणारे क्रांती सूर्य शाहू फुले आंबेडकर यांच्या स्मृतीस वंदन करून मी आपली एक 5-10 मिनटं घेणार आहे. व्यासपीठावर बसलेली माझ्यासाठी सगळे देवाचे अवतार आहेत, त्यामुळे देवाचं नाव घेऊन मला वाटतं माझ्या तोंडी ते शोभणार नाही. या सगळ्यांना मी माझ्या अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं साष्टांग नमस्कार करतो. म्हणजे वेळ कमी राहील. आमची धडाडीची कार्यकर्ती भोसले यांनी सांगितलंय मराठा महासंघाची महती. मराठा महासंघाला यावर्षी 125 वर्षात आम्ही पदार्पण करतोय. मराठा महासंघ ही पूर्वी क्षत्रिय मराठा ज्ञाती समाज अशी संस्था होती, ती शाहू महाराजांनी त्याची स्थापना केली होती. त्या काळातला जातीयवाद, प्रांतीयवाद याला भेदून मराठ्यांनी काहीतरी करावं म्हणून या संघटनेची स्थापना झाली आणि आज 125व्या वर्षात आम्ही पदार्पण करत आहोत. मी मागे जात नाही, परंतु सध्या काय महाराष्ट्रामध्ये वातावरण आहे सामाजिक बिघडलेलं. माझा बांधाला बांध आहे, माझी विहीर एक आहे, माझं मंदिर एक आहे, तरी आज आम्ही वेगळे वेगळे होतोय. आम्हाला वेगळा करण्याचा प्रयत्न करताय आणि म्हणून मी ठरवलं की इथे बसलेला जो माझा समाज आहे, वारकरी पंथ आहे, हरिभक्त आहे, माझं मन म्हणतंय की यांना जात माहीत नाही, यांना फक्त पांडुरंग माहीत आहे आणि त्या पांडुरंगाचा आशीर्वाद घेण्यासाठी म्हणून मी तुमच्यासमोर उभा आहे. एकेकाळी आम्ही होतो गडगंज मराठे, पण ते गडगंजपणा कशाला म्हणायचे? 4 बैलाचा नांगर आहे, 10 म्हशी आहेत, 4 गायी आहेत, डेअरीवर दूध घालतो, याच्यात आमची श्रीमंती होती. आज नोकरी म्हणजे श्रीमंती, बंगला म्हणजे श्रीमंती, गाडी म्हणजे श्रीमंती, पण आज काही राहिलं नाही. एकेकाळ मराठ्यांचं वैभव होतं. तुकाराम महाराज म्हणाले, कुणबी मातला मराठा झाला. सगळेच कुणबी होतो आम्ही, पण आम्ही संपत्ती आली, समृद्धी आली आणि मग कुणब्याचा मराठा झाला. ते मराठे पण टिकलं 50, 60, 100 वर्ष, पण त्यानंतरची जी अवस्था आहे, जी आज माझी अवस्था आहे, खालच्या वर्गाची अवस्था आहे, मी प्रतिनिधित्व करतो तो वंचित मराठ्याचं, राजकारणातल्या मराठ्याचं नाही, ज्याच्याकडे गाडी बंगला ऐश्वर आहे त्याचं नाही, जो माझ्या झोपडीत राहतो, वरळीच्या झोपडपट्टीत राहतो, जोगेश्वरीच्या झोपडपट्टीत राहतो, सांताक्रूजच्या पाईपलाईनला राहतो, त्या मराठ्यांचं नेतृत्व करणारं म्हणजे माझी अखिल भारतीय मराठा महासंघ आहे. आणि म्हणून या सरकारला आम्ही सांगितलंय की जरांगे पाटील काय म्हणतात ते म्हणू दे, त्यांना जर आरक्षण ओबीसी मधनं द्यायचं असेल तर द्या, नाही तर देऊ नका. दिलं तरी चांगलं, नाही दिलं तरी चांगलं, पण ज्याला मिळालं नाही त्याला आरक्षणाची मर्यादा वाढवून त्याला शिक्षणात आणि नोकरीत आरक्षण द्या, ही मागणी घेऊन मराठा महासंघ गेली 2 वर्ष लढत आहे आणि त्यासाठी मला तुमचे आशीर्वाद. मी ओबीसीचं मागत नाही, मी ओबीसी मानतच नाही. माझ्या महाराजांनी, शंभूराजांनी, शिवाजी महाराजांनी, शाहू महाराजांनी, अगदी शाहू फुले आंबेडकरांनी आम्हाला हे शिकवलंच नाही. मानवता हीच जात, तिची सेवा हाच धर्म, हेच आम्हाला शिकवलं. ते शिकवण घेऊन आम्ही पुढे आम्ही होतो ना, एकेकाळी समृद्ध होतो. अहो, आमचा पाटील केवढा अभिमानी गावचा. पोरीचं लग्न काढलं, हे 10 गावच्या गावात पत्रिका वाटल्या, या म्हणलं जेवायला, लाडू काय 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 पाचशे पकवान घातली, लग्न थाटात झालं, लोक पोटावर हात फिरून गेले. आणि पाच परतावण्याला जावई आला, काय त्याला हळद उतरणं म्हणतात ना, पाच परतावणं, हे 2-4 गाड्या भरून जावं आलं. जावई माझ्यासारखा खोकत होता, सर्दी झाली होती. सासरे विचारतात, काय झालं जावई, का खोकतायचा? हो म्हटलं त्रास झाला लग्नाचा. मग काय औषध पाणी घेतलं का नाही? घेतलं का म्हटलं औषध, पण काय डॉक्टरचा काय फरक नाही. थांबा म्हटलं मी देतो औषध. सासरा गेला, आणलं ग्लासात दिला, प्या म्हटलं. काय आहे? अरे प्या, नाक दाबून पिया बघा. हो जाईल काय? अहो पिऊन तर बघा म्हटला. जावं बापू, जावं यांनी आपलं नाक धरून ते काय आणलं होते ते औषध प्यायलं आणि मग विचारलं, सासरी बुवा जाईल, नाद करायचा नाही, 10 एकर जमीन गेली, तुझी सर्दी नाही जाणार काय? एवढा थाट होता आमचा मराठ्यांचा, पाटलाचा. पण आता काहीच राहिलं नाही, आता काहीच राहिलं नाही. आणि म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलोय. मला तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद द्या. मी मोठा माणूस नाही, माझं क्वालिफिकेशन एवढंच की ते आप्पासाहेबांबरोबर, अण्णासाहेबांबरोबर त्यांची बॅग चपला उचलता उचलता 50 वर्ष काम केलं. मी पण तुम्हाला आता 72 वर्षाचा दिसतोय, पण माझं 72 वर्ष वय, 50 वर्ष काम करतोय त्या मराठा महासंघामध्ये आणि तेवढंच माझं क्वालिफिकेशन आहे. त्या क्वालिफिकेशनवर मी या पदावर बसलोय. तुम्ही सगळ्यांना आशीर्वाद द्या आणि आम्हाला 50%च्या वरचं आरक्षण मिळवण्यासाठी साथ द्या, आशीर्वाद द्या. लढाई लढायचं माझं कामच आहे. मी कामगार क्षेत्रातला कार्यकर्ता आहे. मी लढायला म्हणजे शेलार मामा सारखा मी आहे, अजूनही 2-4 अंगावर घेऊ शकतो, शाब्दिक, मारामारीत नाही, कितीही बुद्धिवान असले तरी काय मी युक्तिवाद करू शकतो, पण माझ्या समाजाला मिळालं पाहिजे आणि जे बहुजन समाजाला दिलंय ते काढलं नाही पाहिजे. आम्हा दोन भावांना पुन्हा एका रस्त्यावर जोडायचं काम त्या शासनाने करावं, एवढीच मागणी करण्यासाठी सरकार दरबारी आम्ही जाणार आहोत. त्याला तुमची मदत पाहिजे, एवढी माफक मागणी मागतो. माझ्याबरोबर आलेले महाराष्ट्राभरचे आमचे कार्यकर्ते, आपले हरिभक्त पारायण, सगळ्यांना पुन्हा हात जोडून साष्टांग नमस्कार करतो. चूक भूल काही झाली असेल तर माफ करावी एवढी विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.